किल्ले पन्हाळगडाच्या चार दरवाजातला आपलं महादरवाजाला आपण आलोय. लक्षात घ्या की मगाचपासून आपण जंगलातली वाट चालत आलोय. वाटांचा प्रकार बघितलं तर इथं आल्यानंतर ना अचानक चढ सुरू झालं, तुमच्या लक्षात येतोय, बरोबर? उजव्या बाजूला आपल्याला हे लागले तटबंदी, खाली डाव्या बाजूला दरी. तर राजमार्गावरती येण्याची गोष्ट अशी की रणमंडळाचा हे उत्कृष्ट नमुना किल्ले पन्हाळगड. इथून वरती जाताना तुमच्या लक्षात येईल, इथं जी डाव्या बाजूला आपल्याला दिसतंय ही बांधकाम आहे. ओके, हे बांधकाम वरच्या लेवलपर्यंत पण असू शकते. नाही, नुसतं कंटिन्यू तर हलवू नको. तर उजव्या बाजूला तटबंदी आहे, डाव्या बाजूला दरी आहे, पण दरीच्या बाजूला सुद्धा तटबंदी आहे. म्हणजे समजा कोणतरी शत्रू सैन्य मोठ्या संख्येनं आलं, काहीतरी गनिमी कावा करून गड ताब्यात घ्यायच्या हेतून आलं, त्यांचा जर आगाऊपणा लक्षात आला तर डायरेक्ट ह्या खिंडीत फास्ट पळून येऊ शकत नाहीत, कारण चढ लागलाय, जमीन बघताय तर ओबडधोबड आहे, ह्याच्यात स्पष्ट व्यवस्थित पळता पण येत नाही, दम लागणार, तिथंपर्यंत जाऊस तर ह्यांचं ताकद संपणार. हे रणमंडळाचा उत्कृष्ट नमुना आहे, कारण इथंपर्यंत आल्यानंतर ही खिंड लागली, हिने काहीतरी आगाऊपणा करायला ठरवलं तर वर कालीबुरुजावर जी तटबंदी आहे तिथून दगड गोटे तेल तूप जे काय असेल ते सगळ्यांनी इथं मारणार, ठेचून मारतील, भाले तोप गोळे. आणि तिकडच्या बाजूने सुद्धा इथं लक्ष ठेवता येतंय. म्हणजे ह्या खिंडीत गाठलं की शत्रू इथं संपला. हे पन्हाळगडावरती जाणारा राजमार्ग आहे ना, हे रणमंडळाचा उत्कृष्ट नमुना काय हे लक्षात येतंय. आणि याच ठिकाणी महाराजांचा सुद्धा एक अयशस्वी प्रयत्न ठरलाय, त्याचा इतिहास तुम्हाला पुढे गेलो दाखवूया. पण हे तुमच्या लक्षात येऊ द्या.